हे आहे ओंकारेश्वरचं मंदिर भोलेनाथाचं. या ठिकाणी मैया आहे आणि बाजूचे हे आश्रम आहे ओंकारेश्वरचे. आश्रम ओंकारेश्वरचे. हे बघा, या ठिकाणी कावेरी नदी वाहत आहे आणि या साईडने नर्मदा मैया वाहत आहे. नर्मदा मैया आणि कावेरी नदी या ठिकाणी संगम झालेला आहे. बघा, ही मैया आहेत. या ठिकाणी भाविक भक्त तसेच परिक्रमावासी स्नान करत आहे. या ठिकाणी संगम आहेत. नर्मदा नदी आणि कावेरी नदीचा या ठिकाणी संगम झालेला आहे. बघा, या ठिकाणी कावेरी नदी कावेरी नदीचा प्रवाह बघा. दोन्ही नद्यांचा या ठिकाणी संगम झालेला आहे. या ठिकाणी ऋणमुक्तेश्वर महादेव मंदिर. पुरातन मंदिर आहे. या ठिकाणी पुरातन आणि पांडवकालीन महादेवाचं मंदिर आहे.
मंदिराच्या दगडावरती किती बारीक बारीक नक्षीचं कोरीव काम केलेलं आहे. या ठिकाणी शिवलिंग बघा किती मोठा आहे.
चले जाओ ना अंदर.
अंदर तो बंद.
हाँ.
जय भोलेनाथ. मानधाताची परिक्रमा करत असताना या ठिकाणी खूप मोठी भोलेनाथाची मूर्ती या ठिकाणी आपल्याला मध्यस्थी भेटत असते. हा शंकर पार्वतीचं मंदिर आहे आणि वरती सुद्धा भोलेनाथ आहेत.
अच्छा, कौन सा मुझे बताओ. जय श्री.